आमदार जयंत पाटील यांनी आपल्याकडील प्रदेशाध्यक्षपद सोडत राष्ट्रवादी सोडणार नसल्याचं सांगितलं होतं. तसंच अजित पवार यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमात वाळवा तालुका सहजासहजी झुकत नाही असंही वक्तव्य केलं होतं, ज्याची राज्यभर चर्चा झाली होती. आणि त्यानंतर त्यांच्या वक्तव्याचा समाचार भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी घेतला होता. जयंत पाटलांची मानसिकता मला खचल्यासारखी दिसत आहे. ते म्हणतात तसे सांगली जिल्हा वाळवा तालुका कधीच झुकत नाही, जे बरोबर आहे. पण जयंत पाटील हा झुकत नाहीत तर थेट पालथाच पडतोय अशी जहरी टीका केली होती. त्यांच्या टीकेला आता जयंत पाटील यांनी प्रत्युत्तर दिलं असून पडळकरांचा उल्लेख हा हिस्ट्री शीटर असा केला आहे. तसेच अशा हिस्ट्री शीटरमुळे सभागृहात बोलणंही कठीण झाल्याचा टोला पाटील यांनी लगावला आहे. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित व्याख्यान व पुरस्कार सोहळ्यात बोलत होते. खासदार विशाल पाटील, माजी आमदार विलासराव जगताप, माजी आमदार विक्रमसिंह सावंत, राष्ट्रवादीचे नेते सुरेश शिंदे यावेळी उपस्थित होते. यावेळी जयंत पाटील यांनी बऱ्याच चोऱ्या सध्या ऐकण्यात येत आहेत येत होत्या, आता मतचोरीचा प्रकार ऐकण्यात येत आहे. आता या सरकारकडून कोणत्या अपेक्षा करणं देखील अवघड आहे. राज्याच्या विधानसभागृहात हिस्ट्री शीटर म्हणजे रेकॉर्डवरील गुन्हेगार बसायला बघायला मिळत असून सभागृहात विचार मांडणं देखील अवघड झालं आहे, असा जोरदार टोला पडळकर यांचं नाव न घेता पाटील यांनी लगावलाय. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी मतचोरीबाबत केलेला आरोप खरा ठरतो आहे. जनता हे उघड्या डोळ्यांनी अनुभवत आहे. मतदानात गडबड झाली आहे. खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील मान्य करत आहेत. जो राज्यभर लोकप्रिय आहे ते स्वतःच्या गावात निवडून येत नाही. इकडे ज्याला गावात कोण विचारत नाही तो मात्र सर्वाधिक मतांनी निवडून येतो. हा प्रकारच नवल असल्याचा टोलाही जयंत पाटील यांनी लगावलाय.